मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या इमारतीच्या खाली म्हणजे प्रांगणात आहे, जिथे पार्किंग आहे. मी आत्ताच जो योगेश गोडसे जे आहेत ते अतिरिक्त महापालिका आयुक्त यांना भेटून आलो आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की 1988 पासूनचा एक आदेश आहे की या परिसरामध्ये 15 ऑगस्ट असेल किंवा गणेश चतुर्थी असेल, असे 4-5 सण जे आहेत त्या दिवशी मटण विक्री व्हायला नको, स्लॉटर हाऊस जे आहेत ते बंद आहेत. पण या सगळ्या मुद्द्यावरून संपूर्ण Maharashtra त नव्हे देशभरात चर्चा सुरू झाली आहे की 15 ऑगस्टला मटण विक्री का नाही करायची आणि मटण खायचं की नाही खायचं, आमच्या खाण्यावर पाबंदी का आणली जाते, अशा प्रकारची चर्चा आहे. खाटीक समाज माझ्यासोबत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही या ठिकाणी या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये 15 ऑगस्टला येऊन मटण <clears throat> म्हणजे विकू. <clears throat> म्हणजे 2000 खाटीक समाजाचे व्यापारी आहेत, लोक आहेत, त्यांचा रोजगार बुडणार आहे. पण एक मुद्दा येतो की कुठल्या दिवशी काय बंद करायचं असा आदेश सगळ्या महानगरपालिकांना असताना हा आदेश महानगरपालिका कल्याण डोंबिवलीला का लागू केला जातोय, अशा प्रकारचं एक परिपत्रक जे आहे ते 8 तारखेला निघालं. त्यानंतर एक पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये प्रशासनाने आपली भूमिका केली. खाटीक समाजाचे प्रतिनिधी माझ्यासोबत आहेत, uddhav thackeray गटाचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, राष्ट्रवादी congress शरद पवार पक्षाचे नेते आहेत. आदेश मला सांगा, हा हे कधी कळलं तुम्हाला की 15 तारखेला बंद तुम्ही व्यवसाय नाही करायचा?
हे आम्हाला रविवारच्या दिवशी, गेल्या रविवारच्या दिवशी आम्हाला एक नोटीस आलेली आहे की बाबा की 15 तारखेला, 14 तारखेला रात्री 12 वाजल्यापासून ते 15 तारखेला रात्री 12 वाजेपासून मटन चिकन विक्री बंद ठेवावी. तर माझ्या मताने तर प्रश्न पडला की बाबा हा का म्हणून त्यांनी बंद ठेवावा, आम्ही का म्हणून बंद ठेवावं, काय खावं किंवा काय नाही खावं तो आमचा स्वतःचा वैयक्तिक विचार आहे. म्युन्सिपाल्टी आम्हाला न विकून देणार का असा प्रयत्न करते महानगरपालिका, मनपा प्रशासन. पण माझ्या मताने ह्या चुकीचं आहे हा निर्णय. आणि आमचा उदरनिर्वाह हा खाटीक समाज हा जो आहे तो खाटीक समाज अल्पसंख्याक कल्याणमध्ये आमची
किती लोक आहेत कल्याणमध्ये? 5000 आहे. मी तर 2000 म्हटलं, 5000 लोक आहेत जे विक्री करतात,
5,000 माणसं आहेत. नाही, जे विक्री करतात तर ते 2000 आहेत आणि जे समाज व्यवसाय करतात ते 5,000. अल्पसंख्याक समाज आहे आमचा. त्यांच्यासाठी आम्ही जर असं केलं तर मग आमच्या एक दिवसाचा आमचा व्यवसाय बंद पडल.
हे आधी झालं होतं का?
हे ह्याच्या अगोदर झालं होतं, पण महानगरपालिका प्रशासनाने कधी बाईट नव्हती दिली. पण ह्या पत्रकार परिषद घेतली.
अच्छा, म्हणजे पत्रकार परिषद घेतली नव्हती की बाबा 15 तारखेला तुम्ही मटण काय विकायचं नाही. आता मला सांगा कसा व्यवसाय कसा चालतो? नाही, बोला बोला.
जसं बऱ्याच लोकांचा आमच्या समाजाचा उदरनिर्वाहाचा हा एकच बाजू आहे आमच्याकडे बऱ्याच जणांची. आणि आमचा समाज हा मागासवर्गीय आहे, म्हणजे फार काही श्रीमंत समाज नाही आहे. तो 3 दिवसात आठवड्यात जे काय हा धंदा करतो त्याच्यावरच त्याचा महिन्याचा उदरनिर्वाह होत असतो.
त्याच्यामुळे एक दिवशी तरी यांनी बंद ठेवलं, हा एक दिवस हा विषय नाही आहे. यांनी काय केलं, धर्मांतर ठेवलेलं आहे. जसं अल्पसंख्याक काही धर्म आहेत, त्या धर्माला नॉनव्हेज चालत नाही, तर त्यांच्यासाठी देखील 7-7 दिवस बंद ठेवतात. आम्ही तेव्हाही नाही केलं तर आमच्यावर कारवाई करतात आणि कारवाई केली तर आमचा जेवढा धंदा होत नाही त्याच्यापेक्षा जास्त फाईन बसतं. तर हे सगळं चुकीचं आहे. म्हणजे म्हणण्यापेक्षा आता हुकुमशाहीच चालू झाली असं म्हणायला हरकत नाही.
पण सरसकट बंदी सर्वांवर असेल ना? बंदी सर्व
पूर्ण कल्याण डोंबिवली महापालिकेवर त्यांनी बंदी घातलेली आहे. सर्वांना दुकानदारांना नोटीस दिली.
बंदी घातली, तुम्ही तर म्हटलं आता आम्ही 15 ऑगस्टला येऊन मटण विकणार.
आमच्या जर पोटावरती येत असेल तर पोटावर आल्यानंतर कोणीही शांत बसू शकत नाही. आम्ही शांत बसणार नाही. आम्ही जरी खाटीक समाजाचे अल्पसंख्याक जरी
पोलीस बंदोबस्त असेल, कसं करणार?
आता पोलिसांना जर आम्हाला घेऊन जायचं असेल त्यांनी घेऊन जा. आमच्या जर पोटावर आलं तर आम्हाला पोलिसांनी घेऊन गेले किंवा गुन्हे दाखल झाले तरी आम्हाला काय फरक नाही पडत.
इतिहास
जर आमचे मुलं उपाशी राहत असतील आणि पोलीस आम्हाला नेत असतील तर आम्ही पोलिसांच्या बरोबर जायला तयार आहे.
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या Maharashtra त राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा गनिमी कावा केला त्या पद्धतीच्या जर का पोलीस स्टेशन पोलीस बळ वापरलं तर आम्ही गनिमी कावाचा वापर करू, परंतु आंदोलन हे नक्कीच करू आणि हा त्यांचा हुकुमशाह जो आहे तो मोडून काढण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.
आता तुम्ही <clears throat> निवेदन जे दिलं आहे त्याच्यावर काही चर्चा वगैरे झाली?
नाही, अजून तर आम्हाला बोलवलं ना. त्यांनी आम्हाला जर का बोलवलं आणि हा विषय बंदीचा हुकूम मागे घेतला तर आम्ही त्यांचं स्वागत करू ना. सरकारने मागे घेतलं तर सरकारचं स्वागत करू, आयुक्तांनी मागे घेतलं तर आयुक्तांचं स्वागत करू. आम्ही असं म्हणत नाही, आम्ही जबरदस्ती नाही म्हणत आहे, पण तुम्ही आमच्यावर जबरदस्ती केली तर आम्ही नक्कीच आंदोलन करू आणि आम्ही आमची बाजू रेटून धरू, मागे हटणार नाही. पण तुम्ही माघार घेतली तर आम्ही तुमचं अभिनंदन करू.
काही राजकीय पक्ष जे आहेत म्हणजे uddhav thackeray ची शिवसेना, शरद पवार गटाची राष्ट्रवादी congress, आता या सगळ्यांनी या बंदीला विरोध दर्शवला आहे. आदित्य ठाकरेंनी तर म्हटलं की कुणी काय खायचं काय नाही खायचं याच्यावर कशी बंदी येऊ शकते. आता राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे, तर आता तुम्ही काय ठरवलं की 15 तारखेला पार्टी करायची नॉनव्हेज?
आमच्या नेत्यांनी सन्माननीय आव्हाड साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की हा एका विशिष्ट समाजावर अन्याय आहे. स्वातंत्र्य दिन आणि नॉनव्हेज दुकानं बंद करणं हा कुठेही ताळमेळ बसत नाही आणि मुद्दामून हेतुपुरस्कारपणे 1988चा कॉर्पोरेशनचा आदेश आहे, तो आदेश जेव्हा या आता अशा पद्धतीने संपूर्ण समाज एकत्र येऊन त्याला विरोध होत असेल तर तो तात्काळ रद्द केला पाहिजे. आता पण आयुक्त साहेबांना संधी आहे. आमच्या सन्माननीय नेत्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जिथे जिथे अन्याय होईल, आणि एक प्रकारे अन्यायच आहे की आज तुम्ही बघताय ना की कमीत कमी ना 5 ते 6 हजार खाटीक समाजाचे आमचे बांधव आहेत, यांच्यावर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन म्हणजे काय, आनंद उत्सव. त्या आनंद उत्सवा दिवशी ते त्यांचा व्यवसाय करतील, घरी खीरपुरी खातील, आनंद व्यक्त करतील. म्हणजे एकीकडे काय चाललंय, 1947 साली भारत स्वतंत्र झाला, पारतंत्र्याकडून स्वातंत्र्याकडे आलो आपण ना. आज खऱ्या अर्थाने महानगरपालिकेचे उपायुक्त सोशल मीडियाला सांगून यांचं व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेत आहे आणि हे चुकीच्या पद्धतीने वागताय. अशा चुकीच्या पद्धतीने आज मला तुम्ही सांगा ना, आमचे स्वप्नीलजी ज्या विषय बोलले.
आता तुम्ही सगळेच मिळून जेव्हा भेटलात तर काय मागे घेणार आहेत की नाही घेणार की?
साहेब, आम्ही तुम्हाला आत्ता पण सांगतो आणि त्याच्या आधी पण सांगितलं. काल आम्ही जे निवेदन साहेबांना दिलं त्या निवेदनवरती त्यांचं आम्हाला म्हणणं काय पडलं की तुम्ही मटन मच्छी खाऊ शकता, चिकन जे खाऊ शकता, तुम्ही घरी खा, तुम्ही हॉटेलमध्ये जा, परंतु त्या दिवशी जर विक्रीच बंद असेल तर आम्ही खाणार कसं? आमचा प्रश्न तुम्हाला तोच आहे. जर का आज जी महानगरपालिकेची जी अवस्था आहे रस्त्यांची, खड्ड्यांची, कुठे धूर फवारणी नाही, आज लोकांना साथीचे आजार होत आहेत, तुम्ही तिथे तर काही काळजी घेत नाही आणि तुम्ही खाण्यापिण्याच्या पाबंदी त्या दिवशी जर लावणार असाल आणि त्या दिवशी लावल्यावरती आम्ही काय शिळं मटण मच्छी खायचे का मग? आणि मग त्याला जबाबदार कोण राहणार? तुम्ही राहणार आहात का? आमचा हाच प्रश्न तुम्हाला आहे. त्याच्यापेक्षा बाबा चला आपण एक समजू शकतो, गणेश चतुर्थी आहे, महावीर जयंती आहे, या दिवशी मटण मच्छी चिकन बंद असतं, आम्ही त्याला सगळे प्रतिसाद देतो आणि इथे सगळे आज सगळे समाजाचे लोक आहेत, सगळे व्यापारी वर्ग आहेत, ते सर्व साथ देतात. 15 ऑगस्टचं मत काय म्हणजे आम्हाला काही समजत नाहीये
मग इतर दिवशी बंद ठेवलं तर चालेल, पण 15 ऑगस्टला नको.
का? असं नाहीये, असं नाहीये. त्या दिवशी धंदा बंद का? सगळ्यांना व्यक्ती स्वतंत्र आहे ना, मग त्या दिवशी बंद का? आम्ही तर निवेदन दिलंय,
खायचं ते खातील, जे नाही खायचे नाही खायचे.
आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे की आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही हा जो ठराव केला तो माघार घ्या. जर ते माघार घेत नसतील मग त्यावेळेला आम्ही आमची दाखवू प्रतिक्रिया.
uddhav thackeray गटाचे कार्यकर्ते सुद्धा इथे आहेत, तर काय काय भूमिका काय? आदित्य ठाकरे म्हणतात की खाण्यापिण्यावर बंदी येते,
मुळात कसं आहे, महापालिकेने ही बंदी कशामुळे लावली आहे ते हेतू या ठिकाणी स्पष्ट करायला हवं आहे. महापालिकेला कल्याण डोंबिवलीमध्ये फक्त शाकाहारी लोकच राहायला पाहिजे, मांसाहारी लोक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची हद्द सोडून जायला पाहिजे असं आयुक्तांचं म्हणणं आहे का, किंवा त्याच्या मागचा हेतू काय? मुळात हे जे महापालिका आयुक्त आहेत हे काही राजकीय लोकांच्या इशाऱ्यावरती चालतात. ते स्वतः IAS अधिकारी असले तरी ते स्वतःच्या सद्बुद्धीचा वापर करत नाही. जे सत्ताधारी सांगतात त्या हिशोबाने ते वागत असतात. मुळात सत्ताधाऱ्यांना आपल्या या राज्यात आणि या देशामध्ये हुकुमशाही लादण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. ते हे छोटासा प्रयत्न करून बघतायत, हे एक्सपेरिमेंट करून बघतायत.
म्हणजे हे दबावाने काढले परिपत्रक, त्यांचं असं म्हणणं आहे 88 पासून हे सगळं सुरू आहे.
नक्कीच, पण परंतु आयुक्त ज्या पद्धतीने वागतायत हे फक्त या मांस विक्रीच्या मुद्द्यावरती नाही तर महापालिका संदर्भातले इतर जे कोणी विषय आहेत त्या सगळ्या विषयांवरती आयुक्त महोदय फक्त जे सत्ताधारी काही ठराविक सत्ताधारी आहेत त्यांच्या इशाऱ्यावरती चालतायत, त्यांच्या बोलण्यावरती ते त्या ठिकाणी डिसिजन घेत असतात.
पण आता काय करणार तुम्ही? ते तर म्हणतात आम्ही पार्टी करू, हे म्हणतात आम्ही विक्री करू, तुम्ही काय करणार?
मुळात मी स्वतः शाकाहारी आहे, मी स्वतः नॉनव्हेज खात नाही, मी स्वतः जातीने ब्राह्मण आहे, परंतु मी या सगळ्या खटीक समाजाचा आणि तमाम 18 पकड जातींचा या ठिकाणी समर्थन करतो. एखाद्या व्यक्तीने काय खावं आणि काय खाऊ नये हे त्याचा वैयक्तिक मत असतो, त्याची वैयक्तिक चॉईस असते. त्याला शासनाने किंवा आयुक्तांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी किंवा कुठल्याही नेत्यांनी सांगू नये किंवा त्यांच्या सांगण्यावरनं लोकं वागणार नाही. हे Maharashtra आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती चालणारा Maharashtra आहे. सगळे व्यापारी मंडळ असतील, सगळे सामान्य लोकं असतील, त्यांचा त्यांचा निर्णय ते स्वतः घेतील. आमच्या पक्षाची जी भूमिका असेल तीच आमची भूमिका असणार आहे.
आता म्हणजे कुठपर्यंत आलंय? तुम्ही काय तयारी केली? गनिमी कावा कसा असेल?
नाही सर, गनिमी कावा हा गनिमी कावा असतो, तो आता TV समोर कसा सांगू शकेल?
मग तो सांगायचा नसतो.
तो गनिमी कावा तुम्हाला त्या दिवशी दिसेल. पोलिसांनी जर का
तुम्ही खरंच सिरियस आहात इथे? खरंच तुम्ही मटण विकणार तुम्ही?
होय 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 होय, नक्की नक्की सिरियस, आम्ही सिरियस आहोत.
हां,
आम्ही इथे आंदोलन करणार, आम्ही प्रतिमाक आंदोलन करणार. जर का आम्हाला परमिशन दिली तर आम्ही इथे कशाला करू? त्या बघा, त्या दिवशी स्वतंत्र दिवस आहे, म्हणजे आपल्या देशाचं स्वतंत्र दिवस आहे, म्हणजे आपला सण आहे. त्या दिवशी सगळेच लोक सण साजरा करतात. काही लोक आमच्याकडे येऊन मटण विकत घेऊन ते घरी बनवतात. कोण श्रीखंडपुरी खातं तर कोण मटण खातं आहे. मग त्या मटण खाण्यावर तुम्ही बंदी कशी आणतायत? आता तुम्ही असं सांगतायत की मटण खाण्यावर आमची बंदी नाही, पण आम्ही विकलंच नाही तर तुम्हाला मटण मिळेल कुठून? मग तुम्ही ती मटणावरची बंदी उठवली गेली पाहिजे, म्हणून आमचं हे सगळं चाललं आहे. तुम्ही
हा मुद्दा बरोबर आहे. म्हणजे जर मटण विक्रीच नाही आहे तर मटण खाणार कसं काय? <clears throat> म्हणजे आता कल्याण डोंबिवली, आता हे uddhav thackeray गटाचे तर म्हणत होते की आयुक्त जे आहेत ते काहीतरी पॉलिटिकल प्रेशर, काय पॉलिटिकल प्रेशर वगैरे आहे काय का म्हणजे आयुक्तांवर?
तर पॉलिटिकल प्रेशर आहे का नाही ते त्यांनी बघावं.
तुम्ही आता राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
पॉलिटिकल प्रेशर असल्याशिवाय, म्हणजे याच्या आधी पण आयुक्त मॅडम होत्या, त्यांनी कधी सोशल मीडियावर टाकलं नाही, पण ह्याच वेळी सोशल मीडियावर उपायुक्त मॅडम येतात आणि सांगतात की दुकान बंद करा नाहीतर आम्ही कारवाई करू.
याच वेळी का?
ही खऱ्या अर्थाने मला तुम्ही सांगा ना, अनेक GR आहे ना साहेब. आज तुम्ही सांगा, अनधिकृत बांधकामाच्या विषयात ज्या प्रभाग क्षेत्र अधिकाऱ्याच्या प्रिमाइसमध्ये अनधिकृत बांधकाम असेल त्याच्यावर MRTPचा गुन्हा दाखल झाला पाहिजे असा कायदा आहे, तो का फॉलो होत नाही? मग हाच का फॉलो होतो? तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, निवडणूक आहे महानगरपालिकेची. जसं मुंबईला हे सगळं जे काय आता राजकारण चाललंय,
कल्याण डोंबिवलीमध्ये तर सगळे आगरी कोळी आहेत, मस्त मासे मटण खाणारे लोक आहेत, मग इथे कसं पॉलिटिकल होईल?
हा तेच चाललंय. तुम्हाला स्पष्ट सांगतो काय झालं, त्यावेळेस पण 88ला प्रशासक होते, आता पण प्रशासक आहे. आणि ह्या प्रशासकांना आज एवढा मोठा समाज आहे साहेब, आज कुठेतरी सहानुभूती व्यक्त केली पाहिजे ना. आज यांच्या रोजीरोटीचा सवाल आहे आणि याच्यामध्ये हाच विषय आहे साहेब की तुम्ही महानगर आणि तो महानगरपालिका उत्पन्न आहे 7-8 हजार रुपये वसुली रोजची, म्हणजे महानगरपालिकेचं उत्पन्न बघा ना तुम्ही रोजीरोटीशी खेळू नका.
ठीक आहे, म्हणजे 15 तारखेला पार्टी करणार आहेत, हे मटण विकणार आहेत. पण हा अजब निर्णय आहे, 1988 पासून असा आदेश आहे, पण त्याची अंमलबजावणी याच वर्षी का होते? कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, नागपूर महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका असेल किंवा मुंबई महानगरपालिका असेल, या सगळ्यांच्या निवडणुका येणाऱ्या 3-4 महिन्यात किंवा 5-6 महिन्यात होणार आहेत. आणि प्रत्येक महानगरपालिकेची एक स्ट्रॅटेजी आहे. जशी मुंबईमध्ये जो वाद आहे, मराठी विरुद्ध हिंदी भाषिक वाद होता, तो तिथे केला जातोय. कल्याण डोंबिवलीमध्ये कदाचित संख्या जी आहे ती नॉनव्हेज न खाणाऱ्यांची असावी म्हणून कदाचित हा वाद असेल असंही जाणकाराचं म्हणणं आहे. पण या सगळ्या मुद्द्यावरून 15 ऑगस्ट हा आनंदाचा दिवस असताना कुणी काय खायचं आणि कुणी नाही खायचं यावर जर बंदी येत असेल तर कदाचित <clears throat> प्रशासकाकडून काढण्यात आलेले आदेश त्याचं पालन कसं करायचं किंवा ते काढले पाहिजेत का, ते किती सक्ती, ते त्याबाबत किती सक्ती केली पाहिजे याचाही विचार व्हायला पाहिजे होता, पण तो होताना दिसत नाही. त्यामुळे हे सर्वजण 15 ऑगस्टला मटण विकणार आहेत, तर काही जण मटणाची पार्टी करणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशसह Vilas Athawale, news state Maharashtra.